आपण बघताय Abp majha आणि थेट शिवाजी पार्क मधून आम्ही बोलतोय आणि आता इकडे मागे मंच सजलेला आहे. थोड्या वेळामध्येच मेळावा सुरू होईल. दरम्यान याच मेळाव्यासाठी समृद्धी महामार्गावरनं आता शिवसैनिक निघालेले आहेत शिवाजी पार्कच्या दिशेने. त्यांच्याशी संवाद साधलाय Mukul kulkarni यांनी, आपण बघूया.
ठाकरेंच्या शिवसेनेचा Dussehra melava आज शिवतीर्थावर संपन्न होणार आहे आणि या दसरा मेळाव्यासाठी राज्यातून हजारोच्या संख्येनं शिवसैनिक Mumbai मध्ये दाखल होत आहेत. आपण Nashik हून निघालेले शिवसैनिक बघत आहोत. समृद्धी महामार्गामधल्या टनेलमध्ये आपण आहोत आणि शेकडोच्या संख्येनं वाहनं ही आता Mumbai च्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे. जिल्हा प्रमुख आणि त्यांच्या नेतृत्वाखाली Nashik चे शिवसैनिक पदाधिकारी Mumbai ला येत आहेत. मोठा उत्साह बघायला मिळतोय, शेकडोच्या संख्येने शिवसैनिक Mumbai ला जात आहेत.
Dussehra melava हा शिवसैनिकांसाठी पर्वणी असते. एक नेता एक मैदान आणि एक विचार, या दसऱ्याचा सोनं म्हणजे विचार लुटण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक Nashik जिल्ह्यामधून जातो आहेत. शेतकरी आहेत, कामगार आहेत, युवक आहे, युवा सेना आहे, Shiv Sena आहे आणि आम्ही साहेबांचे विचार ऐकण्यासाठी Mumbai ला जात आहोत.
हातात झेंडे दिसत आहेत, पक्षाचे चिन्ह आहे, काही नेत्यांचे कटआउट्स आहेत. काय सांगाल, काय वातावरण आहे?
100% या राज्यामध्ये महायुतीला प्रचंड बहुमत देऊन सुद्धा आज कामगार, कष्टकरी, विशेष करून 15 दिवसापासून शेतकऱ्यांचे जे विदर्भ मराठवाड्याचा हाल चालू आहे.
तर आपण पाहतोय शिवतीर्थावरती शिवसैनिक निघालेले आहेत समृद्धी महामार्गावरून. तर इथे Nesco सेंटरमध्ये सुद्धा शिवसैनिकांचा ओघ सुरू झालेला आहे. या दोन्ही दसरा मेळाव्यांचे अपडेट मी आणि अश्विन तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू एका छोट्याशा ब्रेक नंतर.